माजी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे भविष्यात जे काही नुकसान होईल ते तुम्हाला सगळ्यांनाच ठाऊक आहे की काय नुकसान होईल महाराष्ट्राचं भविष्यात. तर अजितदादांनी आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या योजना असून देत, आपल्या सातारासाठी मेडिकल कॉलेज असून देत, पश्चिम महाराष्ट्रासाठी दादांनी बऱ्याच अशा काही गोष्टी केल्या. दादांची ही कार्याची तूट भविष्यात भरून निघणार नाही. तर आपण दादांच्या प्रतिमेचे पूजन करून दोन मिनिटं दादांच्या दादांना श्रद्धांजली उठून उभा राहूया, ही आपली ही विनंती आहे. ठीक आहे, भाऊ
वाहिली वाहिली.
दोन मिनिटं आपण स्तब्ध उभा राहूया, त्यानंतर पुढील कार्यक्रम सुरू करू.
आणि तिकडे बा. ठीक आहे.
जिल्हा परिषदेच्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत त्याचं मतदान हे सात तारखेला आहे. तर आपले उमेदवार भाऊ राजेंद्र लावंघरे भाऊ हे जिल्हा परिषदसाठी घड्याळ या चिन्हावर उभे आहेत आणि पंचायत समिती गणामध्ये ते हेलिकॉप्टर ह्या चिन्हावर आहेत. तरी आपल्याला सर्वांना विनंती आहे ही दोन चिन्ह आपण लक्षात ठेवावी आणि अजितदादांना एक शेवटची भाव भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून ह्या चिन्हावर मतदान करून अजितदादांना आपण एक शेवटची श्रद्धांजली व्हावी एवढीच माझी विनंती आहे. वास्तविक पाहता सैदापूरचा विकास बघितला आपण गेल्या पाच वर्षात तर काही सांगण्याची गरज नाही. सैदापूरचा विकास हा तुम्हाला येताना रस्त्यानंच दिसतोय. त्याच्यानंतर लोकांना पाणी वगैरे ऐन यात्रेत सैदापूर पाण्यापासून वंचित होतं, हे सैदापूरच्या लोकांना सांगण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, पेयजल योजना ही गेली तीन ते चार वर्षापासून रखडलेली आहे. सैदापूरचा विकास होत असताना किंवा विकास हो म्हणून आम्ही बरेच आंदोलन केलीत की विकास व्हावा म्हणून, पण राजकीय दबावापोटी की जे उमेदवार आहेत समोरचे कोंढव्यातले महेशदादा यांनी वरिष्ठांना फोन लावून ह्या योजनांमध्ये किंवा ह्या भ्रष्टाचारामध्ये त्यांनी साथ दिली. तर आम्हाला दादांना हे सांगायचं होतं की तुम्ही तुमच्या गावाचा विकास बघा. तुम्ही तुमच्या गावामध्ये आज ठराविक भावकींना ठराविक भावकींना टार्गेट करून तुम्ही तुमच्या गावामध्ये राजकारण करताय. तुमच्या गावाचा जर विकास तुम्ही करू शकला नाही तर तुम्ही आमच्या सैदापूरचा विकास काय करणार आहे? तुम्ही आमच्या सैदापूरमध्ये ढवळाढवळ करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या गावाचा विकास करायचा होता. आणि ह्याच उमेदवारांना आज गावाचा विकास थांबवण्यासाठी आज सरपंचांच्या पतीला हाताशी धरून की जे काही कटकारस्थानी केली आणि हेच उमेदवार आज म्हणतायत की मी तुमच्या गावाचा विकास करतो. जर तुम्हाला गावाचा विकासच करायचा होता तर तुम्ही कोपरा सभा ही गावामध्ये घ्यायला पाहिजे होती. मग तुम्हाला कळालं असतं की काय विषय आहे तो. कारण तुम्ही कोपरा सभा ही घेतली कॉलनीतनी, कॉलनी म्हणजे हे मुख्य गाव नाही.
गावठाणाचं जे तुम्ही आतापर्यंत नुकसान केलेलं आहे हे कधीही न भरण्याजोगे आहे. तुम्ही जातीवंत पैलवान हा असा असतो की तो कुस्ती खेळून विजय होतो. दादा, तुम्ही समोरच्या पैलवानांना हात जोडून विनंती करून, गोड बोलून, पैशाचे आमिष दाखवून त्यांचे फॉर्म माघारी घेतले. तुम्ही जरी भविष्यात निवडून आला तरी तुम्ही तुमचा हा गुलाल तुमच्या अंगावर नसणार, हा तुम्ही लोकांना हातापाया जोडून तुम्ही निवडणूक जिंकणार जिंक जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमचा झालेला होणारा विजय हे कितपत असेल किंवा नसेल ही जनताच ठरवेल. आणि जनतेला मला हे सांगणं आहे की या सतरा अठरा गावांना किंवा जिल्हा परिषद गटाला आणि कोंढवे गणाला हे सांगणं आहे की तुम्ही कुठल्याही यांच्या जोर जबरदस्ती किंवा ह्याला बळी न पडता तुम्ही तुमचं मतदानातून तुमचा राग व्यक्त करा गावाचा, हे आमचं तुम्हाला विनंती आहे. आणि शिवसेनेतर्फे मला सर्वांना असं सांगायचं आहे शिवसैनिकांना की तुम्ही हे राजेंद्र भाऊंना आपल्या घड्याळ चिन्हावर मतदान करावं आणि खाली कोंढवे गणामध्ये तुम्ही हेलिकॉप्टरला मतदान करावं अशी माझी शिवसैनिकांना विनंती आहे. हे त्यांचे मनोगत दोन व्यक्त करतील.
शिवा शिवा देतो.
प्रथम आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं दुःखद निधन झालं हे सगळ्या आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे. प्रथम त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि आपले जे पीचे आणि पंचायत समितीचे उमेदवार लावंघरे दादा त्यांचं झेडपीला चिन्ह घड्याळ आहे आणि पंचायत समितीला हेलिकॉप्टर आहे. हेलिकॉप्टर हे चिन्ह काय आहे हे आपण जे पत्रकं वाटतोय त्याच्या मागं त्याचं सविस्तर आपण कारण लिहि हे लिहिलेलं आहे, तर ते नक्की सगळ्यांनी वाचा. आणि आपल्याला इथं कुणावर टीका न करता आपल्या गावाचा विकास कसा करता येईल इथनं पुढं राष्ट्रवादीच्या माध्यमातून, त्यामुळे आपल्याला हे खंबीर नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. आणि कुठलंही इथनं पुढं काम असलं ना तर गावातले तुम्ही जे प्रमुख लोक आहेत ते आमच्यापर्यंत घेऊन या. आणि आता न नुकत्याच सुनेत्राताईंनी अजितदादांची जागा घेतलेली आहे, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. आपण सुनेत्राताईंच्या मार्फतसुद्धा आपण गावाला निधी आणू शकतो. आणि तुमच्या गावातले जे आजपर्यंत कामं रखडलेली होती ती प्राधान्यानं कशी करता येईल ह्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. आणि एकशे एक टक्का याला यश येणार आमच्या शब्दाला, हे मी आज तुम्हाला इथं वचन देते. आणि आपल्याला पुढचा उमेदवार काय करतो, त्यानं काय केलं हे न लक्षात घेता कोणी किती सभा मोठी घे मोठी घेऊ दे, सैदापुरात सैदापुरात सुद्धा मी आज सांगते पवारांची पॉवरच इथं जास्त चांगली चालणार हे मला माहिती. आपण कधीच जातीजातीचं जातीपातीचं राजकारण दादांनी केले नाही. वेळ वेळ संयम ह्याचीच ने नेहमीच आम्ही पायमल्ली करतोय आणि इथून पुढे सुद्धा देखील करत राहणार आहे. त्यामुळं कुणी माझ्या लाडक्या बहिणी आहेत इथं, लाडके भाऊ आहेत, त्या लाडक्या बहिणींनी बहिणींचं जे आपण चालू केली योजना, ही खरी संकल्पना ही अजितदादांची संकल्पना आहे. त्यामधून लाडक्या बहिणींना, गरजू महिलांना याचा जास्तीत जास्त लाभ मिळालेला आहे. आणि असेच लाभ किंवा ह्या ज्या योजना आहेत ह्या अखंडितपणे चालू राह राहावं असं जर का आपल्याला वाटत असलं तर आपण माझ्या माता भगिनींनी जास्त घरात गृहमंत्री जे आहेत आमचे ते आमच्या माता भगिनींनीच आहेत. आणि घरात जर का एक लेडीज लेडीज नसली, घरात महिला नसली तर काय प्रॉब्लेम येतो तिथे सगळ्या माझ्या दादांना माहिती आहे. तुम्ही घरातनं बाहेर पडता पण घरातलं नियोजन सगळं म महिलांवर अवलंबून असतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे नियोजन आपल्याला करावं लागतं. आणि हे नियोजन करता करता कुठेतरी आपल्या संसारातनं कुणावर अवलंबून न राहता ही या योजनेच्या मार्फत आपल्याला काय का होईना, जे दीड हजाराची किंमत खूप रक्कम नाही आहे ही, पण ते खरं गरजू आहेत महिला, त्यांना माहिती आहे की दीड हजाराची काय किंमत आहे ती. आपण ते पैसे वाचून काहीही करू शकतो. एक बराच आम्ही महिलांचा, आम्ही महाराष्ट्रात फिरतो, सातारा जिल्ह्यात फिरतो, बऱ्याच महिलांनी ते दीड दीड हजार रुपये वाचून काहीतरी उद्योग स्वतःचा निर्माण केला आहे, काहीतरी बचत करून बचत गट आहेत आपले सगळे, तर त्या माध्यमातून काहीतरी उद्योग निर्माण केलेत. पण आज मी इथं अगदी ठामपणे सांगते, आज आपल्या महिलासुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, आपल्या महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर आहेत, आदितीताई बालविकासच्या माध्यमातून काम करतात, या तिन्ही महिला काम करते. आज मी कोंढवे गावातनं सदस्य म्हणून काम करते. पण आज आपल्याला पंचायत समितीला झेडपीला लावंगरे दादा जर का लावंगरे दादांसारखं जर का नेतृत्व मिळालं तर नक्कीच आपल्या कामाला, सगळ्यांच्या कामाला यश मिळेल आणि आपण सगळेजण नक्कीच मदत कराल एवढी अपेक्षा व्यक्त व्यक्त करते. आणि दादांना भावपूर्ण निशब्द भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रथम मी आमचे नेते स्वर्गवासी अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी दुःखद निधन झालं, त्यांना प्रथम मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे माझे दुसरे नेते स्वर्गवासी भाऊसाहेब महाराज यांनासुद्धा मी प्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी सैदापूरमध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा सीमाताई जाधव, त्याचप्रमाणे या सैदापूरचे माजी सरपंच विलासराव पवार, श्रीकांत पवार, रवींद्र पवार, मोहन पवार, मधुकरराव, रवींद्र पवार, जीवन पवार, दिलीप पवार, दत्ता पवार आणि आदरणीय व्यासपीठ आणि गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भामध्ये ही आज या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे.
आमच्या दा अजितदादांचं निधन झाल्यानंतर पक्षाकडून आम्हाला या ठिकाणी व्हीप बजावला होता की कुठेही असे, ही पहिल्यांदाच आता मी बोलतो इथं, कुठेही भाषण करायचं नाही, कुठेही सभा घ्यायची नाही, कुठेही रॅली काढायची नाही, फक्त जे आपलं म्हणणं आहे ते गावात घरोघरी जाऊन पोचवायचं आणि प्रत्येक ग्रामस्थांना जाऊन भेटायचं, त्या सभासदाला जाऊन भेटायचं, त्या मतदाराला जाऊन भेटायचं आणि आपलं म्हणणं मांडायचं. असं आम्हाला पक्षाकडून आल्यामुळे आम्ही कुठेही सभा घेतली नाही, कुठेही रॅली घेतली नाही आणि काहीच नाही. पहिल्यांदा हे पहिल्यांदाच या ठिकाणी आज आम्ही सैदापूरमध्ये आलेलो आहे. आपल्या गावातील लोकांनी आमच्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार आहे. मी या सैदापूरच्या संदर्भामध्ये मी स्वर्गवासी अभयसिंहराजे भोसले यांच्याबरोबर गेली तीस वर्ष, म्हणजे माझे राजकीय गुरु जर आपण म्हणाल तर अभयसिंहराजे भोसले. यापूर्वी माझा जन्म हा बारामतीत झालेला आहे, माझं दहावीपर्यंत शिक्षण बारामतीत झालेलं आहे. आम्हाला नेता माहिती कोणतं फक्त शरद पवार आणि त्यानंतर अजितदादा. म्हणजे शालेय जीवनापासून माझा एकच नेता ते म्हणजे शरद पवार, अजित पवार. आणि सातारला आल्यानंतर मग स्वर्गवासी अभयसिंहराजे भोसले आणि त्यांच्या माध्यमातून मी या सैदापूरमध्ये गेले तीस वर्षापासून येतोय. या सैदापूरचे जे काय गावठाणची परिस्थिती, गावातल्या पिण्याच्या संदर्भामध्ये ह्या सर्व मला सर्व या गावची मला माहिती आहे. तर त्या संदर्भात ज्या काय अडीअडचणी असतील त्या निश्चितपणे मी या ठिकाणी पुढील काळामध्ये या ठिकाणी सोडवील. आमचे नेते आदरणीय अजितदादा यांचं जे प्रशासनावर जी पकड होती त्या त्या तशाच पद्धतीने या गावच्या जे तरुण मुलं आहेत त्यांना आज या ठिकाणी रोजगार नाही आहे. मी जर आपण मला निवडून दिलं तर मी माझे माझे संकल्पना अशी आहे की इथं I I T firm या ठिकाणी आली पाहिजे. जशी आता आपल्या इथं लिमच्या तिथं नागेवडेल येते, जेणेकरून इथला जो तरुण वर्ग आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. आपल्याला सातारमध्ये एम I D C नाही, तर एम I D सीचा प्रश्न इथं दोन चार कंपन्या या ठिकाणी आणल्या पाहिजेत. कारण मी बारामतीला पूर्वीची बारामती बघितली आणि आत्ताची बघितली, तिथं फार मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आलेले आहेत. फलटण असेल या ठिकाणी खंडा खंडाळ्याला कंपनी झालेल्या आहेत, कराडला झाल्या आहेत, पण आपला सातारचा विकास झाला नाही. तर इथून पुढच्या काळामध्ये तरुणांना या ठिकाणी महत्त्वाचा रोजगार देण्यासाठी निश्चितपणे मी या ठिकाणी प्रयत्न करेल आणि अजितदादांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि अजितदादांना जर आपल्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण या ठिकाणी मी जिल्हा परिषदला घड्याळ चिन्हावर उभं राहिलेलो आहे आणि पंचायत समितीला आमचे गणेश निंबाळकर हे त्यांनी फॉर्म भरला होता, परंतु दबाव तंत्राच्या माध्यमातून त्यांनी त्यांना फॉर्म काढायला लावला आणि नाईलाज तो मला फॉर्म भरायला लागला. मला पंचायत समिती मी इच्छुक नव्हतो, पण मला नाईलाज तो मला फॉर्म ठेवावा लागलेला आहे आणि पंचायत समितीची खून हे हेलिकॉप्टर आहे. तर आपण जिल्हा परिषदला घड्याळ आणि पंचायत समितीला हेलिकॉप्टर या चिन्हावर आपण या ठिकाणी बटन दाबून आपण मला जर आपण संधी दिली तर आपण ह्या मतदार राजा आहे. इतक्या दिवस तुम्ही माझ्यावर प्रेम केलं म्हणून मी गावच्या सरपंचापासून ते महाराष्ट्राचा अध्यक्षपर्यंत जा जाण्याचा योग मला आपल्यासारख्या कार्यकर्त्यांमुळं, ज्यांनी माझ्या मला आशीर्वाद दिले त्यांच्यामुळे मोठं झालेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये असेच आशीर्वाद जर आपण मला दिले तर निश्चितपणे मी या लिंब गटाचा निश्चितपणे या ठिकाणी विकास करेल. आमच्या नेत्या या ठिकाणी अजितदादांच्या पत्नी या उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत, त्यांचा मुलगा पार्थ पवार हा माझा मित्रच आहे. निश्चितपणे पुढील काळामध्ये त्यांच्या माध्यमातून या सैदापूरचा आणि लिंब गटाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. असंच प्रेम आपण मला या ठिकाणी द्यावे आणि आपण मला काम करण्याची संधी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या या ठिकाणी भाषण
आज या ठिकाणी सैदापूर गावात खरं तर राष्ट्रवादी पक्षाचं धोरण असं आहे की अजितदादाच्या दुःखद निधनामुळं प्रचार करायचाच नाही, फक्त घरोघरी जाऊन मतदाराला भेटायचं, आपली भूमिका समजून सांगायची. अख्खा महाराष्ट्र दुःखात असताना आपण निवडणूक हा विषय डोळ्यासमोर ठेवून निवडणुका येतील जातील, पण आज आपण दुःखाच्या छायेत उभं आहे. ठीक आहे, काळ त्यावरचं औषध आहे, उद्या आपण हीच ही गोष्ट दुःख थोडंसं कमी होईल. आणि त्या सगळ्या ह्याचं पालन करून भाऊ आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन इथं आले. खरं तर अजितदादावर किंवा शरद पवारांच्यावर अख्ख्या महाराष्ट्रानं प्रेम केलं, आजही करतायत. पवार कुटुंब जर महाराष्ट्राच्या राजकारणात जर नसतं ना तर पश्चिम महाराष्ट्राचा जो काही विकास झालाय तो आज आपल्याला बघायला मिळाला नसता. असं ठीक आहे, राजकारण आहे, कोण काय बोलणार, कुणी टीका करणार, सगळी धोरणं सगळ्याला पटतीलच असं नाही. त्याच्या त्या सोयीचा प्रश्न आहे, आपल्याला त्या विषयात जायचं नाही. भाऊ ह्या ठिकाणी आले. अजितदादांच्यावर प्रेम करणाऱ्या सैदापूरमधल्या सगळ्या लोकांना माझी एक कळकळीची विनंती आहे की खरी श्रद्धांजली मताच्या रूपानं भाऊंना मतं देऊन अजितदादांना श्रद्धांजली व्हाल, ह्याबद्दल माझ्या मनात शंका नाही, तुम्हीही ते कराल एवढं बोलतो. आणि भाऊ इथं आल्याबद्दल आपण सगळ्यांनी त्यानंतर एक सूचना आहे की आता इथून रॅली निघेल आणि रॅली संपल्यानंतर जेवणाची व्यवस्था सोप्यात केलेली आहे, कृपया सगळ्यांनी जेवणासाठी तिथे यावं.
समोरील बटन दाबून आपल्या दादांना भरघोस मतांनी विजयी करा. नाळ जोडली विकासाची. निवड करूया फक्त लावंघरे दादांची.
हा, एक मिनिट, इकडे बघा समोर.
या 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 या.
इकडे बाजू.
भाऊ जरा पलीकडे साईड आहे. हा, बरोबर, ओके.
जरा इकडे बघा भाऊ.
या की आतमध्ये.
आहे की नमस्कार करतात का?
येऊ दे, येऊ दे, महिला येऊ द्या.